पृथ्वीवर ग्लोबल वॉर्मिंगनं तापमानात वाढ होताना दिसतेय. पाऊस कमी पडतोय, ऑक्सिजनची कमी होत असल्यानं विविध आजार वाढत आहेत. यासाठी एकच पर्याय आहे, वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन केलं तर येणाऱ्या पिढीला वाढत्या तापमानाचा सामना करावा लागणार नाही. त्यासाठी ठाण्यातील घंटाळी येथील ब्राह्मण शिक्षण मंडळ B S M S English medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी कृषी दिनानिमित्त रॅली काढून झाडे लावा देश वाचवा असा संदेश दिलाय. यामध्ये शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी तसंच शिक्षक रॅलीमध्ये सहभागी झाले होते. शाळेतून निघालेली ही रॅली घंटाळी परिसरातून फिरून पुन्हा शाळेत समाप्त झाली. या ठिकाणी मुलांनी वृक्षारोपण करून सर्वांनी झाडे लावा देश वाचवा असा संदेश दिलाय.
सर, आज अ, झाडे वाचवा झाडे जगवा या रॅली काढण्यात आली होती, काय सांगाल त्या रॅलीबद्दल?
ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे कृषी दिनानिमित्त आम्ही झाडे वाचवा झाडे वाचवा ही फेरी अ, काढलेली आहे. कारण अ, तुम्ही बघतच असाल की भरपूर पाऊस पडतोय, तरी सुद्धा उष्णता भरपूर आहे. तर त्यामुळे मुलांमध्ये झाडे लावण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आम्ही फेरी आयोजित केलेली आहे.